आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान. आजच्या कार्यक्रमासाठी नेसली मी साडी छान. रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. मनोकामना झाल्या सफल, आकांक्षांची झाली पूर्ती. मनोकामना झाल्या सफल, आकांक्षांची झाली पूर्ती. रावांना मिळो तुमच्या आशीर्वादाने कीर्ती. शंकराचे प्रसिद्ध देवस्थान आहे काशीला. शंकराचे प्रसिद्ध देवस्थान आहे काशीला. रावांचे नाव घेते सगळेच आहेत साक्षीला. प्रेमाचे संदेश पाठवण्यासाठी मी कधीतरी लिहायचे पत्र. प्रेमाचे संदेश पाठवण्यासाठी मी कधीतरी लिहायचे पत्र. रावांनी माझ्या गळ्यात घातले मंगळसूत्र. दोन जीव एक असावेत, राव नेहमीच मी हसत असावे. दारात काढली रांगोळी, रांगोळीत काढले लक्ष्मीची पावलं. दारात काढली रांगोळी, रांगोळीत काढली लक्ष्मीची पावलं. रावांचे साधं भोळं रूप माझ्या मनाला भावलं. जाई जुईच्या वेलीखाली हरीण घेते विसावा. जाई जुईच्या वेलीखाली हरीण घेते विसावा. रावांचं नाव घेते तुमचा आशीर्वाद असावा. वसंत ऋतूच्या आगमनाला कोकिळा गाते गाणे. वसंत ऋतूच्या आगमनाला कोकिळा गाते गाणे. देवांच्या वरदानाने झाले मी रावांची राणी. मला गुणवान पती मिळाले याचा वाटतो प्रत्येकाला हेवा. मला गुणवान पती मिळाले याचा प्रत्येकाला वाटतो हेवा. राव माझ्या जीवनातील मौल्यवान ठेवा. शुभ्र फुलांच्या मखमलीवर शुभमंगल झाले. शुभ्र फुलांच्या मखमलीवर शुभमंगल झाले. रावांची मी छाया होऊन सप्तपदी चालले. नवग्रह मंडळात शनीचं आहे वर्चस्व. नवग्रह मंडळात शनीचं आहे वर्चस्व. राव आहेत माझ्या जीवनाचे सर्वस्व. खण चोळी अंगात गुलाल भांगात. खण चोळी अंगात गुलाल भांगात. जायफळ वाटीत लवंगा मुठीत. रावांना खीर देते चांदीच्या वाटीत. जाई जुईच्या वेलीखाली हरीण घेते विसावा. जाई जुईच्या वेलीखाली हरीण घेते विसावा. रावांचं नाव घेते तुमचा आशीर्वाद असावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.